वेगळे रंग आयुष्याचे, लेखिका पूर्वी पाटील, भाग 3. म्हणजे आम्ही घरी जाताना तुला तुझ्या घरी सोडू असं म्हणते आहे मी, अवंतिका म्हणाल्या. हो चला, आदित्य म्हणाला. शुभ्राला तिच्या घरी सोडून आदित्य आणि अवंतिका त्यांच्या घरी आले. घरी गेल्यावर आदित्य म्हणाला, मॉम मला बोलायचं आहे, प्लीज थांब ना. हे बघ आदित्य, तुला काय बोलायचं आहे ते मला चांगलंच माहिती आहे, पण मला आता त्या विषयावर काहीच बोलायचं नाहीये, अवंतिका म्हणाल्या. पण मॉम एक वेळा ऐकून तर घे, शुभ्रा खूप छान मुलगी आहे ती, आदित्य बोलत होता. आदित्यचं बोलणं मध्येच तोडत अवंतिका म्हणाल्या, आदी मी काय म्हणाले कळलं नाही वाटतं तुला. मला आता तो विषय नकोय. आधीच तुझ्या भाईचं एवढं टेन्शन आहे, त्यात आता तू नवीन करू नको काही. प्लीज मला आराम करायचा आहे जरा वेळ, मी जाते रूममध्ये, तू पण फ्रेश हो जाऊन. हे ऐकून आदित्यचं तोंडच पडतं. नाराजीनेच ठीक आहे म्हणून त्याच्या रूममध्ये जातो. इकडे समीर अमेयाला घेऊन कॉलेजमध्ये आला. अमू बेबी, तू जा आता प्रिन्सिपल सरांकडे, मी आणि मितू कॅन्टीनमध्ये आहोत तुझी वाट पाहत. तुझी वाट लागून झाली की तू पण जॉईन हो आम्हाला, ओके? समीर म्हणाला. सम्या मार खाशील ह खूप, शहाणपणा जरा कमी कर, वाट तर तुझी लावते मी, थांब तू जरा, अमेया धमकी देत म्हणाली. तोच मितल, समीर आणि अमेयाची बेस्ट फ्रेंड आणि समीरची गर्लफ्रेंड तिथे आली. हे गाईज, आलात तुम्ही? केव्हाची वाट बघते मी तुमची. आणि अमू, तू का लेट झाली एवढी आज? मितल म्हणाली. मितुडे, मला ना अर्जंट तुझ्या डॅडूला भेटायला जायचं आहे, त्यांनी बोलावलं आहे. तर तुला बाकीची स्टोरी तुझा हा टॉमी सांगेल, हो ना टॉमी? समीरकडे बघून अमेया म्हणाली. हे ऐकून समीर तिच्याकडे रागाने पाहू लागला. तू तर गेली सम्या आता, मला कुत्रा म्हणतेस, थांब तू माकडीन, समीर म्हणाला. ए, मी तर टॉमी म्हटलं, तूच स्वतःला कुत्रा म्हणून घेतलं, अमेया हसतच म्हणाली.
समीर थोडा विचार करू लागला. थोडं लांब जाऊन ती म्हणाली, बरोबर ओळखलं तू स्वतःला. त्याच अर्थाने बोलली मी तुला टॉमी. आणि पटकन प्रिन्सिपलच्या ऑफिसकडे पळून गेली. समीर रागाने पळून जाणाऱ्या अमेयाकडे पाहत म्हणाला, अमे, आत्ता सुटली तू, पण कधीतरी हातात सापडशीलच, तेव्हा बघतो तुला. मितल खूपच हसत होती त्यांचं भांडण पाहून. तिला हसताना पाहून समीर रागाने तिच्याकडे पाहू लागला. खूपच हसायला येतंय ना तुला? ती तर गेली, पण तू कुठे जाशील? समीर म्हणाला. मितल घाबरून पळून गेली आणि तिच्या मागे समीर. प्रिन्सिपल सरांच्या केबिनमध्ये अमेया सरांसमोर उभी होती. बसा मिस अमेया, जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. तुम्हाला आठवत असेल, काही दिवसांपूर्वी तुमच्या कॉम्प्युटर डिपार्टमेंटला एक टास्क दिला गेला होता आणि त्यात सर्वांना कंपल्सरी पार्टिसिपेट करायचं होतं. प्रिन्सिपल म्हणाले. येस सर, आम्ही सर्वांनीच पार्टिसिपेट केलेलं. अमेया पटकन उत्तरली. हो, आणि तो टास्क कंप्लीट करणं सर्वांना जमण्यासारखं नव्हतं, पण मला अभिमान आहे की तुम्ही हा टास्क कंप्लीट केला आहे आणि त्यामुळे तुम्हाला इथे भेटण्यासाठी एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व येणार आहे. प्रिन्सिपल म्हणाले. तोच सरांचा मोबाईल रिंग झाला. हॅलो, हां, हो हो, पाठवून द्या त्यांना आतमध्ये. ते फोनवर बोलले. नमस्कार, आत येऊ का प्रिन्सिपल साहेब? एक व्यक्ती म्हणाला. नमस्कार साहेब, या या, तुमचीच वाट पाहत होतो, या बसा. प्रिन्सिपल म्हणाले व अमेयाकडे बघून पुढे बोलले, यांची ओळख करून देतो. या आहेत अमेया महाजन, आमच्या कॉलेजच्या खूप टॅलेंटेड स्टुडंट. आणि अमेया, हे आहेत जाधव साहेब. हो सर, ओळखते मी यांना. मीच काय, सर्व महाराष्ट्र ओळखतो यांना. आपल्या डॅशिंग CMचे डॅशिंग PA Mohanrao Jadhav. Ameya म्हणाली. अरे वा, खूपच गोड बोलता तुम्ही. छान वाटलं तुम्हाला भेटून. तुम्हालाच खास भेटण्यासाठी आलो आहे मी आज. जाधव म्हणाले. मला भेटायला? अमेयाने विचारले.
हो मिस अमेया, मी म्हणालो ना तुम्हाला तुम्ही टास्क कंप्लीट केला म्हणून. प्रिन्सिपल म्हणाले. हो, पण त्याच्याशी यांचा काय संबंध? अमेयाने विचारले. एक मिनिट सर, मी सांगतो सर्व. आपले मुख्यमंत्री श्री आदेशराव सरनाईक यांची इच्छा आहे नव्या दमाच्या तरुण हुशार मुलामुलींना घेऊन एक टीम तयार करायची, जी आपल्या आसपास होणाऱ्या चुकीच्या गोष्टी टाळू शकतील आणि त्याच उपक्रमासाठी कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी या विषयांतर्गत तुमची निवड करण्यात आली आहे. तो टास्क याचसाठी होता. जाधव माहिती देत म्हणाले. पण त्यासाठी तर पोलीस आहेत ना आधीच, मग या टीमची काय गरज? अमेयाने विचारले. गरज आहे, कारण पोलिसांचे खूप सारे बॉस असतात. त्यांना खूप साऱ्या लोकांना तोंड द्यावे लागते. मीडिया, पुढारी नेते, सरकारी अधिकारी अशा कितीतरी लोकांना त्यांना उत्तर द्यावे लागते. खूप प्रेशर असतं त्यांच्यावर. म्हणून काही वेळा त्यांच्या हातून चुका होतात आणि हे टाळण्यासाठी ही टीम गरजेची आहे. ही टीम डायरेक्ट CM सरांना रिपोर्ट करेल. इतर कोणाचं त्यावर वर्चस्व नसणार. विना प्रेशर काम करू शकणार आहे ही टीम. ते पण सामान्य लोकांना कळणार नाही असं. म्हणून तुम्ही तुमचं नेहमीचं साधं आयुष्य जगू शकता. ही टीम सध्या तरी मुंबईपुरती आणि 5 वर्षांसाठी म्हणून बनवत आहोत आम्ही. आणि आम्हाला वाटतं तुम्ही या टीममध्ये येऊन मुंबईसाठी म्हणजेच महाराष्ट्रासाठी तुम्ही काम करावं. निर्णय तुमचा आहे, पण या रूममध्ये झालेलं बोलणं चौथ्या व्यक्तीपर्यंत जायला नको. जाधव म्हणाले. ओके, पण मला जरा वेळ हवाय विचार करायला. मी आत्ताच नाही सांगू शकत. अमेया म्हणाली. हो नक्कीच, हा माझा नंबर आहे. तुमचं ठरलं की सांगा. तर मग येतो मी, भेटू परत. जाधव म्हणाले. अमेया गालात हसत म्हणाली, हो सर, नक्कीच. जाधव गेल्यानंतर प्रिन्सिपल साहेब म्हणाले, अमेया, मी प्रिन्सिपल म्हणून नाही तर एक वडील म्हणून सांगतोय तुम्हाला. तुम्ही नक्कीच या गोष्टीचा विचार करा. तुमची हुशारी चांगल्या कामात उपयोगी येईल. खूप काही शिकायला मिळेल तुम्हाला. मितलच्या फ्रेंड आहात तुम्ही, मला माझ्या मुलीसारख्याच आहात म्हणून सांगतोय. बाकी तुमची इच्छा. येऊ शकता तुम्ही. हो सर, thank you. Ameya म्हणाली. घरी गेल्यावर अमेया याच गोष्टीचा विचार करत असते. अमेयाचे बाबा नितीन महाजन हे आर्ट कॉलेजमध्ये इतिहास या विषयाचे प्राध्यापक आहेत.
ते तिला पाहून म्हणाले, काय गं, कसला एवढा विचार करते? एक मिनिट पण शांत न बसू शकणारी तू आज एवढी शांत का आहेस? काही झालंय का? मला सांगू शकतेस तू काही असेल तर. बाबा, तुम्हाला तर माहितीये मी एक हॅकर आहे आणि माझं स्वप्न आहे की मी एक उत्तम व्हाईट हॅट हॅकर बनावं. अमेया म्हणाली. हो, बरं मग काय प्रॉब्लेम आहे? बाबांनी विचारले. बाबा, आज ते मी कॉलेजला गेले तेव्हा CM सरांचे PA आले होते. त्यानंतर तिने जाधव काय म्हणाले ते सर्व सांगितले व पुढे म्हणाली, आणि त्यांनी मला स्टेट स्पॉन्सर्ड हॅकर बनायची ऑफर केली आहे. त्याचाच विचार करत होते. मला कळत नाहीये काय करावं ते. बाबा, तुम्हाला काय वाटतं सांगा ना प्लीज. अमेया म्हणाली. हे बघ बेटा, तू जो काही निर्णय घेशील तो पूर्ण विचार करून घे. तुझ्या या निर्णयावर तुझं पुढचं पूर्ण आयुष्य अवलंबून असणार आहे. आणि माझं मत मागशील तर मला असं वाटतं की तू या ऑफरचा पॉझिटिव्हपणे विचार करावा. यामुळे तुला आपल्या महाराष्ट्राची, पर्यायाने आपल्या देशाची सेवा करायची संधी मिळणार आहे. शिवाय हे तुझं काम इतर कोणाला कळणार नाहीये. फक्त शिक्षणाकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी तुला घ्यावी लागेल. बाबा म्हणाले. हो बाबा, मला पण असंच वाटतं. पण ही गोष्ट आपल्यातच राहील याची काळजी घ्यावी लागेल. आई आणि दीला या बाबतीत काही कळायला नको, नाहीतर त्या दोघी माझी काळजी करून अर्ध्या होतील. अमेया म्हणाली. हो नक्कीच, मी काळजी घेईल कोणाला कळणार नाही याची. चल पळ लवकर रूममध्ये, जा फ्रेश हो. तुझ्या आईने तुला असं मरगळलेलं बघितलं तर हजार प्रश्न विचारेल. बाबा म्हणाले. हो हो, जाते मी. अमेया म्हणाली. रूममध्ये गेल्यावर अमेयाने मोहनराव जाधवांचा नंबर डायल केला. तिकडून फोन उचलल्यानंतर ती म्हणाली, हॅलो, गुड मॉर्निंग सर, मी अमेया महाजन बोलते. गुड इव्हनिंग मिस अमेया, बोला काय निर्णय झाला तुमचा? जाधव डायरेक्ट मुद्द्यावर येत म्हणाले. मला तुमची ऑफर मान्य आहे, पण माझ्या काही अटी आहेत. अमेया म्हणाली. काय अटी असतील अमेयाच्या? अमेयाच्या आयुष्यातील हे नवे वळण तिला कुठे घेऊन जाईल? प्रश्न असतील ना मग उत्तरासाठी पुढील भाग ऐका की मग आठवणीने.
आणि हो, लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब विना पळायचं नाही बरं का. धन्यवाद.